नेते प्रवीण दरेकर यांनी राऊतांना सवाल विचारलाय, ज्यांनी वंशजांचे पुरावे मागितले तेच आता अपमानावर बोलणार का? प्रवीण दरेकर यांचा राऊतांना सवाल.
पायाखालची वाळू घसरल्यामुळं ज्या पद्धतीनं बोलतायत ते योग्य नाही. छत्रपती शाहू महाराज हे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ज्यांनी वक्तव्य केलं ते डुप्लिकेट शिवसेनेचे उमेदवार आहेत. हा डुप्लिकेट माल कोल्हापूरची जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, इतकंच मी सांगतो.
संजय राऊत साहेब काय बोलले होते की वंशजांचे पुरावे द्या. हे कुठल्या संस्कृतीत बसतं? या राज्याचे जाणते राजे शरद पवार साहेब काय बोलले होते? पूर्वीच्या काळात छत्रपती पेशवे नेमायचे आणि ज्या वेळेला संभाजी महाराजांची राज्यसभेवर नियुक्ती झाली त्यावेळेला पवार साहेब म्हणाले आता पेशवे छत्रपतींना नेमणूक द्यायला लागले.